श्री स्वामी समर्थ. आज 16 नोव्हेंबर 2024. आजचा दिवस कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवण्याचा आणि संयमाने परिस्थिती हाताळण्याचा आहे. तुम्ही स्वभावाने खूप भावूक असता आणि लहान सहान गोष्टींनी तुमचं मन अस्थिर होऊ शकतं. उदाहरणार्थ, एखाद्या कुटुंबातील सदस्याने किंवा मित्राने तुम्हाला पुरेसे महत्त्व दिलं नाही असं वाटू शकतं. त्यामुळे तुम्ही दुखावले जाऊ शकता आणि त्यांच्याशी वाद होण्याची देखील शक्यता असते. परंतु हा वाद तुमच्या नात्यांमध्ये दुरावा निर्माण करू शकतो. समस्या अशी आहे की तुम्ही तुमच्या भावना अनेकदा व्यक्त न करता त्या आतल्या आत ठेवता, ज्यामुळे गैरसमज वाढतात. तर यावर उपाय म्हणून तुम्हाला तुमच्या भावनांना योग्य पद्धतीने व्यक्त करणे आवश्यक आहे. उघडपणे संवाद साधल्यास तुम्हाला मानसिक शांतता मिळेल आणि तुमच्या जवळच्या लोकांशी तुमचे नाते देखील सुधारेल. आर्थिक बाबतीतही आज सावध राहण्याचा तुमचा दिवस आहे. अनपेक्षित खर्च वाढू शकतो, त्यामुळे बजेटचं नियोजन काळजीपूर्वक करा. नवीन आर्थिक निर्णय घेण्याआधी संपूर्ण विचार करा. तर आज तुमच्यासाठी उपाय असा आहे की तुम्ही भावना व्यक्त करताना उघडपणे आणि स्पष्टपणे बोला. मनात गोष्टी साठवून ठेवू नका. तसेच ध्यानधारणा आणि योगाचा अभ्यास करून मनाची शांती राखा, जेणेकरून भावनांचा ताण देखील कमी होईल. हे उपाय केल्यास तुमचं भावनिक आणि आर्थिक हे दोन्ही जीवन अधिक संतुलित होईल. तर मित्रांनो, हे होतं कर्क राशीच्या जातकांचे राशी भविष्य. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये आवर्जून कळवा. तूर्तास धन्यवाद.